कोंडाईबारी घाटातील पुलाला पडले तडे. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटातील मंदिरासमोर नवीन तयार करण्यात आलेल्या पुलाच्या मध्यभागी मोठे तडे पडल्याने ठेकेदाराच्या निकृष्ट कामाचा दर्जा जनतेसमोर आला आहे. आता मात्र प्रशासनाची धांदल उडाली आहे. कोटी रुपये खर्च करून देखील काम निकृष्ट दर्जाचे. पुणे धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गाचे सॉरी रिटेक धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गाचे चौपदरीकरण काम संथगतीने आणि निकृष्ट दर्जाचे होत असल्याची चर्चा सर्वत्र सुरू होते. मात्र या महामार्गावर तयार करण्यात आलेले पूल देखील पहिल्या पावसाळ्यात कमकुवत झाल्याने कोंडाईबारी घाटातील मंदिरासमोर दोन पूल तयार करण्यात आले आहे. एका पुलाचे काम अपूर्ण अवस्थेत असल्याने दुसऱ्या नवीन पुलावरून दुतर्फा वाहतूक सुरू आहे. घाटात 5 दिवसापासून संततधार पाऊस सुरू असल्याने या पुलाच्या मध्येच मोठे तडे पडल्याचे वाहन चालकांना दिसून आल्याने आता प्रशासनाची धावपळ उडाली आहे. भविष्यात मोठी घटना होण्याची संभावना नाकारता येत नाही. विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांनी तात्काळ भेट देऊन या ठिकाणी बंदोबस्त आणि बॅरिगेट लावून येणारे जाणारे वाहन संथगतीने चालवून सुरक्षित रवाना करण्यात येत आहे. म्हात्रे कंपनीच्या असंख्य तक्रारी जनतेने प्रशासनासमोर मांडल्या तरी देखील महामार्ग प्राधिकरणचे अधिकारी लक्ष देत नाही. हा काय प्रकार आहे? जनता या रस्त्यावरून सुरक्षित प्रवास करेल का नाही हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. आता मात्र प्रवासी वाहन चालक संताप व्यक्त करत आहेत. निलेश गावित यांचा रिपोर्ट.